तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Jalgaon Jamod शहरातील भाजपा कार्यकर्ते पंकज देशमुख यांच्या मृत्यू प्रकरणी गेल्या 10 दिवसांपासून न्याय हक्क जन आंदोलन समितीच्या वतीने बेमुदत साखळी धरणे आंदोलन चालू होते. पंकज देशमुखच्या मृत्यूला अडीच महिने झाले तरी कुठलीच कार्यवाही झाली नाही. गेल्या 10 दिवसांपासून आंदोलन चालू असून सुद्धा पोलीस प्रशासन किंवा शासनाने कुठलीच दखल घेतली नाही. त्यामुळे धरणे आंदोलनाच्या 10व्या दिवशी अर्थात 23 जुलै रोजी शासन व प्रशासनाची दशक्रिया करून निषेध करण्यात आला होता. धरणे मंडपासमोर विधीपूर्वक दशक्रिया विधी करण्यात आला. तुकाराम गटमने पाटील यांनी यावेळी न्याय हक्क समितीच्या वतीने महाराष्ट्र शासन आणि पोलीस प्रशासनाची दशक्रिया केली. शासन व प्रशासनाचे निषेधार्थ तुकाराम गटमने यांनी आपले मुंडन सुद्धा केले होते. या प्रकरणी जळगाव जामोद पोलिसांनी न्याय जनहक्क समितीच्या पदाधिकाऱ्यांवर महाराष्ट्र शासनाविरुद्ध व पोलीस प्रशासनाबाबत कुठलीही पूर्वसूचना न देता, परवानगी न देता घेता शासन व पोलीस विभागाचे बॅनर लावून शासन व प्रशासनाची दशक्रिया करण्याचा कार्यक्रम आयोजित केला. या प्रकरणी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे नेते प्रसेनजित पाटील, शिवसेना जिल्हाप्रमुख गजानन वाघ, संभाजी ब्रिगेडचे मनोज वाघ, भीमराव पाटील, अभय मारोडे, ॲडव्होकेट अमर पाचपोर, तुकाराम गटमने, तुकाराम काळपांडे, रमेश ताडे, अजय पारसकर, महादेव भालतडक, दत्तात्रय डिवरे, मंगेश कतोरे, अनिल इंगळे, विश्वास पाटील, हनुमंतराव देशमुख, आशिष वायझोडे, विष्णू रोठे यांच्यासह इतर 15 ते 20 लोकांवर अपराध क्रमांक 356 2025 कलम 135 महाराष्ट्र पोलीस कायदासह कलम पोलीस अधिनियम 1922चे कलम 3 नुसार गुन्हे दाखल करण्यात आले. MCN news मराठीकरिता संजय दांडगे, जळगाव.